गोपीचंद पडळकर यांच्या अंगावर शाई फेका आणि पन्नास हजार रुपये घेऊन जा, जालन्याच्या छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील रत्नपारखे यांचे आवाहन. आज दिनांक एक जुलै रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार गोपीचंद पडळकर यांच्या अंगावर शाई फेका आणि पन्नास हजार रुपये घेऊन जा असं आवाहन जालन्याच्या छत्रपती फाउंडेशननं केलंय. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यामुळं ख्रिश्चन धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्यात. पडळकर यांच्या त्या वादग्रस्त वक्तव्याचा ख्रिश्चन समाजाकडून निषेध केला जातोय. अशातच जालन्याच्या छत्रपती फाउंडेशनचे गोपीचंद पडळकर यांच्या अंगावर शाई फेका आणि पन्नास हजार रुपये घेऊन जा असं आवाहन केलंय.
सांगा, अ, आमदार गोपीचंद पडळकर यांनी अ, ख्रिश्चन समाजाला, धर्मगुरूंना मारण्याचं वादग्रस्त विधान केलेलं आहे. छ छत्रपती फाउंडेशन म्हणून आपण काय भूमिका राहणार?
सर्वप्रथम तर मी हे सांगतो की ख्रिश्चन धर्म हा शांतप्रिय धर्म आहे. त्या धर्मामध्ये पूर्वकालीनचे समजा बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, धर्मांतरित झालेले हे लोक काही बाहेरचे नाही आहे. हे लोक आपल्या मायाभूमीमधल्या भारतामधले लोक आहेत आणि यांना यांच्यामधलाच एक धर्मगुरू झालेला आहे, पाळक झालेले आहेत, कोणीतरी काही बिशप झालेले आहेत. यांना मारायच्या गोष्टी केल्या तर गाठ माझ्याशी पडळकर. कोणाकडून सुपारी घेऊन काय बोलतो? अरे आम्ही जलील सारख्या इतक्या मुज्जर माणसाला आम्ही धडा शिकवलं, तू कोण लागून गेला रे? आणि चल, तू आमच्या लोकांना मारायची गोष्ट करतो ना, याच्या तोंडावर काळं फासा, पन्नास हजार रुपये जालन्यामधून सुनील रत्नपारखेकडून घेऊन जा.